सालाबादाप्रमाणे सिन्नर तालुक्यातील श्रीक्षेत्र भाटवाडी गावात महालक्ष्मी माता मंदिर मागील पिढ्याची परंपरा नवरात्र कायम सुरू असून सत्तर वर्षांपासून विविध कार्यक्रम आयोजित अखंडपणे सुरू असून मागील अकरा वर्षापासून विविध शक्तिपीठ दर्शन व ज्योत आणून गावातील शंभरच्या वर तरुण एकत्र जाऊन येताना पाय एकामेकांच्या साथीने ज्योत घेऊन येतात. मागील सोळा वर्षांपासून वणी वज्रेश्वरी, माहूर, एकविरा, तुळजापूर, कोल्हापूर, मोहटा देवी, येदुआई आदी या वर्ष मांढरदेवी, काळू आई या ठिकाणी जाऊन ज्योत आणली आहे व गावातून महिला व पुरुष मंडळी डीजे व लेझिमच्या रंगात महिलांनी नऊवारी व फेटे बांधले व गावातून सवाद्य ज्योतीचे स्वागत करून मिरवणूक काढली आहे. प्रत्येक वेळी गल्लीतून औक्षण करून स्वागत केले आणि देवी मंदिर परिसर विद्युत रोषणाई करून मंडप उभारण्यात आला असून त्यामुळे हा परिसर आनंदाने उजळून निघालाय. पुढील नऊ दिवस वेगळे कार्यक्रम आयोजित केले असून सकाळी आरती गावातील शेतकरी जोडपे असणारे, तसेच संध्याकाळी टिपऱ्या, सांस्कृतिक कार्यक्रम, देवीचे गाणे तसेच विविध स्पर्धा आयोजित केल्या. तरी गावातील सर्व भाविकांनी दररोज उपस्थित राहावे ही विनंती जयलक्ष्मी माता मंडळाच्या वतीने महिला पुरुषांनी सहकार्य केले.
सिन्नर तालुका सिन्नर तालुक्यापासून दोन किलोमीटर अंतरावर वसलेले आपले भाटवाडी गाव नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस ह्या वर्षी खूप उत्साहात ज्योतीचे आगमन सोहळा केला. मांढरची देवी काळूबाई इथून आपल्या भाटवाडी गावातील उत्साही तरुण वर्ग यांनी दोन ते तीन दिवस अतिशय दिवस रात्र एक करून धावत पळत काळूआईची ज्योत इथे भाटवाडी या गावामध्ये आणून आपल्या लक्ष्मी आईच्या ज्योतीमध्ये विलीन केली. जणू काही मांढरची काळूआई जिथे अवतरल्याचं अनुभूती इथे सर्वांना आली. त्याचप्रमाणे महिला मंडळांनी सुद्धा खूप उत्साहामध्ये ज्योतीच्या आगमन सोहळ्यामध्ये सहभाग दाखवला. पुरुष मंडळींनी सुद्धा प्रत्येक गोष्टीला आम्हाला साथ दिली. त्याचप्रमाणे अतिशय फटाक्यांची आतिषबाजी या ज्योतीच्या आगमनाला करण्यात आली होती. त्याचप्रमाणे नारी शक्तीचा जागर झाल्यासारखंच वाटतं. आणि तसं जर विचार करायला गेलो तर सिन्नर तालुक्यामध्ये ऐंशी टक्के लोक हे शेतकरी वर्गातील आहे. आणि त्याचप्रमाणे भाटवाडी गावातील महिला या दिवसभरामध्ये शेतीच्या कामे उरकवून येऊन पण अगदी नटून थटून नथ तर कंपल्सरी, एक साडीचा काठ सुद्धा वाकडा नाही, इतक्या छान पद्धतीने त्या तयार होऊन देवीच्या स्वागतासाठी आल्या इथे. त्याचप्रमाणे आम्हाला डीजेच्या तालावर लेझिम पथक इतके छान पद्धतीने महिलांनी सज्ज केले. मला सांगायला आवडेल का याच्यामध्ये ऐंशी टक्के महिला या शेतकरी वर्गातल्या होत्या. वेळात वेळ काढून बारा वाजेपर्यंत तिथे प्रॅक्टिस करून त्यांनी लेझिमची तयारी केली आणि इतक्या छान पद्धतीने लेझिमच्या तालावर त्यांनी ताल धरत देवीच्या ज्योतीचे इथे आगमन करून आपल्या लक्ष्मी आईच्या ज्योतीमध्ये ती ज्योत विलीन केली आणि पूर्ण असा गाभारा तेजस्वी करून टाकला. त्याचप्रमाणे श- नारी शक्तीचा जागर, नऊ दिवस नारी शक्तीचा जागर हा खूप उत्साहाने होणार आहे. नऊ दिवस वेगवेगळ्या स्पर्धा, पथनाट्ये, अ, देवीच्या वेगवेगळ्या गाण्यांवरती प्रतिस्पर्धा ह्या होणार आहे आणि नऊ दिवस सर्वजण याचा खूप छान प्रकारे आनंद घेणार आहे. आणि हे नऊ दिवस सुद्धा अशा आनंदात उत्साहात आपल्याला साजरे करायचे आहेत आणि नक्कीच होणार आहे. त्याचप्रमाणे पिढ्यान पिढ्या भाटवाडी गाव हे वारसा चालवत आलेले आहे ज्योत आणण्याचा आणि महालक्ष्मीच्या ज्योतीमध्ये विलीन करण्याचा. म्हणजे मलाही आठवत नाहीये, मी आता इथल्या ग्रामस्थांना विचारलं की कितवं वर्ष आहे हे, तर ते म्हणे आमच्या बापदादांपासून वारसांपासून हे चालत आलेले. म्हणजे किती ही प्रथा ते चालवत आलेले आहे. मला याच्याबद्दल खूप आनंद वाटतो आणि सर्वांचे मी खरंच मनापासून स्वागत करते की दहा साडेदहा वाजत आलेले आहे, पण तरीही एक बी महिला घरी गेलेली नाही आणि खूप उत्साहाने त्यांनी हा कार्यक्रम साजरा केला आहे आणि नऊ दिवस असाच कार्यक्रमाला हजेरी दाखवून हा कार्यक्रम आपण नऊ दिवस साजरा करणार आहे. नारी शक्तीचा जागर आहे. आदिशक्ती माते की जय, महालक्ष्मी माते की जय.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.